शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आज आहे दिनांक 16/12/2025. आजचे बारामती मार्केटचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये काळा घेवडा बघू शकता. काळा घेवडा हा 65 ते 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय, हे बघू शकता. त्याचबरोबर पावटा बघू शकता. पावटा हा 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये पावटा बघू शकता, 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर राजमा बघू शकता. ओ राजमा कसा आहे? राजमा सुद्धा 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये राजमा हा 40 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर गोल्डन वाटाणा बघू शकता. गोल्डन वाटाणा हा 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
50 रुपये किलो वाटाणे.
हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये वाटाणा हा 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. 10 किलोच्या पुढचे दर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. 50 रुपये किलो याप्रमाणे गोल्डन वाटाणा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर लिंबू बघू शकता. लिंबू हे हो लिंबू कसं आहे? लिंबू 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता, 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये दिल्ली गाजर बघू शकता. हे गाजर 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये दिल्ली गाजर बघू शकता, 25 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर बटाटा बघू शकता. बटाटा हा 10 ते 12 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता. हे सर्व 10 किलोच्या पुढचे दर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. या क्वालिटीमध्ये बटाटा हा 10 ते 12 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर या ठिकाणी 10 ते 12 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता, 10 ते 12 रुपये पेंडी याप्रमाणे. अशा <clears throat> क्वालिटीमध्ये कोथिंबीर आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपये पेंडी याप्रमाणे कोथिंबीर पाहायला मिळते. त्याचबरोबर मेथी बघू शकता. मेथी 7 ते 8 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता, 7 ते 8 रुपये पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर शापू शापू हे 8 ते 10 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये बघू शकता शापू हे 8 ते 10 रुपये पेंडी याप्रमाणे. शेतकरी मित्रांनो, दोडका बघू शकता या ठिकाणी. दोडका हा 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये दोडका हा 40 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे, तर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये पिकाडोर मिरची बघू शकता. पिकाडोर मिरची ही 40 ते 45 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये पिकाडोर मिरची बघू शकता, 40 ते 45 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची ही <clears throat> 45 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला शिमला मिरची पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरची ही 45 ते 50 रुपये किलो याप्रमाणे, तर हलका माल हा <clears throat> 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर हिरवी मिरची बघू शकता. हिरवी मिरची कशी आहे?
40.
40.
30 रुपये, 35, 40.
हा, 30 ते 40 रुपये, 30 ते 40.
30 ते 40.
हिरवी मिरची बघू शकता या ठिकाणी. हिरवी मिरची आपल्याला 30 पासून ते 40 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळते.
30, 35, 40 पर्यंत.
हा, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची 40 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
60 रुपये, 60 रुपये.
तर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता. हे वांग आपल्याला या ठिकाणी 60 रुपयांपर्यंत, 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतंय. अशा क्वालिटीमध्ये वांग बघू शकता. या क्वालिटीमध्ये वांग हे 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये वांग हे 70 ते 80 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये वांग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता. फ्लावर हे 200 ते 350 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता, 200 पासून ते 350 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे.
डुप्लिकेट धंदा करत नाही.
मित्रांनो, टोमॅटो बघू शकता. टोमॅटो या ठिकाणी 500 पासून ते 800 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला टोमॅटो पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो हा 800 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे, तर हलका माल हा 300 रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता, 500 पासून ते 800 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे.
<clears throat> त्याचबरोबर <laughs> फळांमध्ये चिक्कूची सुद्धा आवक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या बघू शकता, या ठिकाणी चिक्कू हा 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये चिक्कू बघू शकता, 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये गावरान गाजर बघू शकता. गावरान गाजर हे 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये गावरान गाजर बघू शकता, 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे. गावरान गाजर हे 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये वालगेवडा बघू शकता. वालगेवडा हा 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये वालगेवडा हा 25 ते 30 रुपये, तर हलका माल हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर भोपळा बॅग बघू शकता. भोपळा बॅग ही 100 ते 150 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये भोपळा बघू शकता, 100 ते 150 रुपयांना बॅग याप्रमाणे. 10 किलोची बॅग ही 100 ते 150 रुपयांना म्हणजे 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला भोपळा या ठिकाणी पाहायला मिळतोय. बीट सुद्धा या ठिकाणी आपल्याला 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये बीट हा 25 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे, तर हलका माल हा 15 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये चवळी बघू शकता. चवळी ही 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये चवळी 25 ते 30 रुपये किलो, तर चांगला माल हा 35 रुपयांपर्यंत सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. तर चांगला माल हा 35 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय, हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो शेवगा बघू शकता. शेवगा हा <clears throat> 250 पासून ते 280 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये शेवगा बघू शकता, 280 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता. बटाटा हा 17 ते 18 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता, 17 ते 18 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो किन्नो बघू शकता. किन्नो म्हणजे संत्रा हा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर किन्नो संत्रा हा 1000 रुपयाला कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. 20 ते 23 रुपये 23 किलोचं कॅरेट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. हे बघू शकता, 1000 रुपयांना कॅरेट याप्रमाणे. मित्रांनो लसणाचे दर वाढलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. लसूण हा 80 पासून ते 120 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता, हा 80 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये 90 रुपये किलो याप्रमाणे, या क्वालिटीमध्ये 100 रुपये किलो याप्रमाणे, त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये 120 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. लसणाचे दर वाढलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात, हे बघू शकता.
चांगले माल 40-50, 60 50.
हां हां आलं बघू शकता, आलं या ठिकाणी 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हलका माल हा 30 रुपयांपासून किलो, तर चांगला माल हा 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये पालक बघू शकता. पालक हा 5 पासून ते 8 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये पालक बघू शकता,
केवढ्याला पाहिजे?
5 ते 8 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर चाकवत भाजी बघू शकता. चाकवत भाजी ही 10 ते 12 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये बघू शकता, 10 ते 12 रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
केवीला देतात.
त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भेंडी बघू शकता. भेंडी ही 70 ते 80 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडी 70 ते 80 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर बदला माल आपल्याला या ठिकाणी 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये काकडी बघू शकता, 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये काकडी 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार बघू शकता, 80 रुपयांपासून ते 100 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार हे 80 पासून ते 100 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर बदला माल हा 50 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर बीन्स बघू शकता. ओ बीन्स कसा आहे? 40. बीन्स या क्वालिटीमध्ये बीन्स बघू शकता, 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे बीन्स आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये बीन्स हा 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर कोबी बघू शकता. कोबी हा 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गावरान चवळी बघू शकता. गावरान चवळी ही 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये गावरान चवळी बघू शकता, 40 रुपये किलो याप्रमाणे. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतर व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.